का शेतकरी आपला माल धान्य महोत्सवात विकतात? तर उत्तर आहे थेट विक्री आणि सेंद्रिय उत्पादने. हा महोत्सव आहे शेतकरी आणि ग्राहकांना एकत्र आणण्याचा सोहळा. येत्या बावीस व तेवीस मार्चला सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपल्या वाशिम जिल्ह्यात या धान्य महोत्सवामध्ये असणार आहे सेंद्रिय उत्पादनाचे स्वतंत्र दालन, जिथे तुम्ही ताजे आणि सेंद्रिय धान्य खरेदी करू शकता. थेट विक्रीमध्ये शेतकरी स्वतः आपला माल विकतील, त्यामुळे तुम्हाला मिळेल शेतकऱ्यांच्या कष्टाचे खरे मोल. तसेच यामध्ये कृषी प्रक्रिया उद्योगाचे प्रदर्शन बघा, नवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळवा आणि खरेदीदार विक्रेता संमेलनात सहभागी व्हा. आणि हो, खाद्यपदार्थाचा आनंद लुटा. चविष्ट आणि ताजे अन्न खाता खाता लोकनृत्य स्पर्धेचा आनंद घ्या. हे आहे एक संपूर्ण उत्सव, जिथे आपली संस्कृती आणि शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो. चला एकत्र येऊया आणि आपल्या शेतकऱ्यांना पाठिंबा देऊया. धान्य महोत्सवात आपले सहर्ष स्वागत आहे. जिल्हास्तरीय शेतमाल विक्री महोत्सव दिनांक बावीस व तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ स्व बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण केंद्र, काटा रोड, वाशिम. धन्यवाद.